भुसावळ शहरात एका 77 वर्षीय वृद्ध व्यक्तीवर दिवसाढवळ्या लूट आणि मारहाणीचा प्रकार आला समोर. बाजारपेठ पोलिसांनी 2 तासात केले आरोपीला अटक. CCTV फुटेजच्या आधारे आरोपीला पकडले. रमजान शाह बुडन शाह हे इनामुल हसन मस्जिद येथे आजान देण्याचे काम करत असून त्यांचा उदरनिर्वाह फक्त 5,000 रुपयांवर चालतो. दिनांक 9 मे रोजी दुपारी 3च्या दरम्यान त्यांनी मशिदीतून पगार घेतला आणि बाजारासाठी बाहेर पडले. जामनेर रोडवरील आनंदनगर स्टेट बँकेतील 3,000 रुपयांची पेन्शन जमा करून बाहेर पडताच एक अनोळखी इसम त्यांचा पाठलाग करू लागला. कृष्णलीला हॉटेलजवळ त्याच इसमाने रमजान शहावर हल्ला केला, मारहाण केली आणि 7,000 रुपये बळजबरीने लुटून घेतले. रमजान शहा यांनी बाजारपेठ पोलिसात तक्रार दाखल केली. बाजारपेठ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राहुल वाघ यांनी त्यांना आरोपी पुन्हा दिसल्यास तुम्ही ओळखू शकाल का, अशी विचारणा केली. त्यांना कृष्णलीला हॉटेलचे CCTV footage दाखवण्यात आले. त्यावर त्यांनी आरोपीला ओळखले. भुसावळ बाजारपेठ पोलीस निरीक्षक राहुल वाघ यांनी तत्काळ DB कर्मचारी police head constable Vijay Nerkar, police constable Javed Shah, Sachin Chaudhari, Prashant Pardeshi, Bhushan Chaudhari, Prashant Sonar, Amar Adale, Yogesh Mali यांना आदेश दिले असता पोलीस कर्मचाऱ्यांनी अवघ्या 2 तासात आरोपीला अटक केले व संशयित आरोपीवर बाजारपेठ पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बघत रहा MH19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.
हुआ था आपके साथ?
यहाँ से मेरे पैसे।
आपका नाम बताइए पहले.
हाँ, मेरा नाम बुढ़न सर रमजान से चप्पर बना.
कहाँ रहते?
सिंगेश्वर वाला.
क्या हो गया था आपके साथ?
ये यहाँ से मेरे पैसे छीन लिया होटल में से. पैसे रोड पर छीना और होटल में जाकर दमदाटी भर रहा था कि अगर आवाज़ ऊंचा आवाज़ करेंगे तो मार दूंगा.
कितने बजे छीने गए आपके?
7,000.
7,000 रुपये.
हाँ.
नहीं, कब हुआ?
ये टाइम.
कल दोपहर में?
हाँ, कल.
कल दोपहर में 4 बजे?
हाँ.
मारे भी क्या आपको उन्होंने?
हाँ, मारा.
कितने बजे छीने गए आपके?
7,000.
7,000.